शिक्षक समन्वय संघाच्या वतीने मुंबई येथे आझाद मैदानात हजारो शिक्षकांचे शाळांना वाढीव अनुदान टप्पा मिळावा यासाठी आंदोलन सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शासनाने दिनांक 12 जुलै 2024 रोजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सभागृहात जून 2024 पासून वाढीव 20% अनुदान टप्पा दिला जाईल अशी घोषणा केली होती. परंतु सदर घोषणेचा आदेश शासन निर्णयाद्वारे अद्यापही निघालेला नाही. शासनाने पुढील वाढीव टप्प्याचा अनुदान आदेश काढावा व 15 मार्च 2024च्या जाचक संच मान्यतेचा आदेश रद्द करून सुधारित आदेश काढावा यासाठी 16 ऑगस्ट पासून आझाद मैदानात शिक्षक आंदोलन करत आहेत. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील असे शिक्षक समन्वय संघाच्या वतीने सांगण्यात येत आहे. अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना संच मान्यता सन 2023-24 नुसार दिनांक 1 जून 2024 पासूनचा वाढीव टप्पा आदेश काढावा. 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा जाचक आदेश रद्द करावा. शेवटच्या वर्गाची पटसंख्येची अट शिथिल करावी अशा विविध मागण्या या शिक्षकांच्या आहेत. आंदोलनात हजारोंच्या संख्येने महिला शिक्षिका देखील सहभागी आहेत.
झालेलो आहोत. आज गेली 41 दिवस आम्ही हे आंदोलन करत आहोत. यामागचं आम्हाला टप्पा अनुदान मिळालंच पाहिजे, परंतु ते प्रचलित नियमानुसार किंवा धोरणानुसार मिळालं पाहिजे. म्हणून प्रत्येक वर्षी आंदोलन करून आम्ही आमचं स्वतःची मानसिकता, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं होणारं शैक्षणिक नुकसान हे सुद्धा त्याच्यामधला जर भाग जर सरकारला समजून घ्यायचा असेल तर आम्हाला प्रचलित नियमानुसार, धोरणानुसार हा अनुदान मिळालं पाहिजे. यासाठी आम्ही आज मोठ्या संख्येनं आज आझाद मैदानावर जमलेलो आहोत आणि आम्हाला सरकारला आम्ही विनंती करतो की आमच्या या मागण्या मान्य कराव्यात आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
आपण पाहतोय आझाद मैदान येथे हे आंदोलन सुरू आहे आणि वेगवेगळ्या विभागातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून सर्व शिक्षक बंधू भगिनी इथे येत आहेत. जवळपास 66 ते 68 हजार शिक्षकांचा हा पोटाचा प्रश्न आहे. उभ्या मायबाप सरकारला आमची विनंती एवढीच असेल की आपण आर्थिक स्वातंत्र्यासाठी जर आमच्या भगिनींना, आमच्या मातांना जर 46,000 कोटीची तरतूद वार्षिक लाडकी बहीण योजनेअंतर्गत देत असाल तर आमच्या उभ्या महाराष्ट्रातील या 66 ते 68 हजार शिक्षकांना हा पोटापाण्याचा प्रश्न आपण नक्कीच सॉल्व्ह करणार आहात. बस एवढीच एक खंत आहे की रोज नुसते पाठपुरावे चाललेले आहेत. कुठेतरी हा प्रश्न मार्गी लावावा आणि कॅबिनेटमध्ये हा निर्णय लवकरात लवकर घ्यावा. सरांनी सांगितल्याप्रमाणे प्रचलित मागणी ही महत्त्वाची प्रथम क्रमांकाची आमची मागणी असणार आहे, कारण की 20% 40%, 40% 60% आणि 60% पुढे काय, हे असेच प्रश्न आम्हाला नेहमी सतवणार की काय, किती थांबायचं आता, या थांबण्याचा सुद्धा कुठेतरी आता अंत आलेला आहे. बस या इंटरव्ह्यूतनं एवढंच म्हणेल की उभ्या मायबाप सरकारने हा आमचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी पाडावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समन्वय संघाचं ते आंदोलन सुरू आहे. आम्ही या मुंबईला जवळ असून, म्हणजे अर्थात रायगड जिल्ह्यातून आम्ही दररोज इथे पाठपुरावा घेण्यासाठी करण्यासाठी येत आहोत. परंतु माननीय शिक्षण मंत्री आदरणीय केसरकर साहेबांनी 1 जानेवारी 2024 पासून शिक्षकांना वाढीव टप्पा हा नैसर्गिकरित्या दिला जाईल याचं आश्वासन दिलेलं होतं. परंतु गेल्या 41 दिवसापासून फक्त आश्वासन आणि आश्वासन आणि आश्वासनच मिळतंय. अनेक शिक्षक माझ्यासारखे हे जे शिक्षक आहेत गेल्या 20-20, 21-21 वर्षापासून असेच या अनुदानासाठी इथे वाट बघतो आहोत. आमचं संपूर्ण आयुष्य जे आहे हे अनुदानाची वाट पाहण्यामध्ये जाणार आहे की काय, असे आम्हाला आता भीती वाटायला लागलेली आहे. महाराष्ट्रातील 68,000 शिक्षक, या 68,000 शिक्षकांचा परिवार आणि त्याचे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांचं जे शालेय नुकसान होतंय, जे शैक्षणिक नुकसान होतंय, याची जबाबदारी लक्षात घेऊन आम्ही सर्व शिक्षक विद्यार्थ्यांचं नुकसान न होऊ देता आम्ही इथे आंदोलनात इथे सहभागी होतो आहोत. मायबाप सरकारने माननीय नाथांचे नाथ एकनाथजी शिंदे साहेब, एक दिलेला शब्द पाळणारे श्री अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सर्वप्रथम आता आम्हाला कुठेतरी न्याय द्यावा एवढीच विनंती या मायबाप सरकारकडे करतो आहोत. शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून आम्ही अनेक शिक्षक जे आहोत हे अनेक दिवसापासून या पद्धतीचं जे आंदोलन करतो आहोत, त्या प्रत्येक वेळी आम्हाला आंदोलनाची ही जी वेळ येते आहे हे कृपया मायबाप सरकारने लक्षात घ्यावं. हीच लवकरात लवकर त्यांनी GR काढावा व आम्हाला एक पगार तरी हा आमच्या खात्यात जमा करावा ही मायबाप सरकारला विनंती करतो. धन्यवाद.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी अजय बाविस्कर, मुंबई.
Loknayak news.